सध्याच्या वाईट जीवनशैलीमुळे म्हणजेच आपल्या लाईफस्टाईलमुळे प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या आजाराने ग्रस्त आहे. व्यस्त जीवनशैलीमुळे आजकाल लोक हेल्दी खाण्याऐवजी junk food खाऊ लागलेत. त्यामुळे जाणून बुजून किंवा नकळत लोक अनेक आजारांना आमंत्रण देताना दिसत आहेत. junk food जास्त खाल्ल्याने यकृतावर अतिरिक्त चरबी जमा होऊ लागते. यकृत म्हणजे आपलं liver हा आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग आहे. तो केवळ अन्न पचवण्यास मदत करत नाही, तर आपल्या शरीरातील हानिकारक विषारी पदार्थ बाहेर टाकतो. यकृतावर चरबी जमा होऊ लागली की अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे माणसाला अनेक आजार होतात. आजकाल खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि खराब जीवनशैलीमुळे लोकांमध्ये फॅटी लिव्हरची समस्या ही अगदी सामान्य झाली आहे. हा आजार यकृतांच्या पेशीमध्ये जास्त प्रमाणात चरबी जमा झाल्यामुळे होतो. यामुळे यकृताला सूज येणं, पोटदुखी, भूक न लागणं, थकवा येणं, वजन कमी होणं अशा समस्या उद्भवतात. यावर वेळीच उपचार न केल्यास liver cirrhosis, यकृत खराब होणं आणि यकृताचा कर्करोग हे आजार होऊ शकतात. अशा परिस्थितीत त्यावर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. फॅटी लिव्हरमुळे शरीरात अनेक प्रकारची लक्षणं दिसतात. तर ही लक्षणं नेमकी कोणकोणती आहे हे आपण जाणून घेऊयात. तर फॅटी लिव्हरची काही लक्षणं आपण पाहूयात की ही ओळखून आपण वेळीच उपचार करू शकतो आणि ही समस्या टाळू शकतो. आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला चेहऱ्यावर दिसणाऱ्या काही लक्षणांबद्दल सांगणार आहे, जे फॅटी लिव्हरचं एक मुख्य लक्षण असू शकतं. नंबर एक, चेहऱ्यावर सूज येणं. फॅटी लिव्हरच्या बाबतीत चेहऱ्यावर सूज येण्याची समस्या असू शकते. जेव्हा यकृत योग्यरित्या कार्य करत नाही तेव्हा शरीरात द्रव पदार्थांचं असंतुलन होतं, त्यामुळे चेहऱ्यावर सूज येऊ शकते. fatty liver सिंड्रोम किंवा रोग झाल्यास यकृतावर चरबी जमा होऊ लागते, त्यामुळे यकृतामध्ये हळूहळू सूज येऊ लागते. कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय तुमचा चेहरा सुजलेला किंवा फुगलेला दिसत असेल तर त्वरित तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधा. नंबर दोन, चेहऱ्यावर पिवळसरपणा. चेहऱ्यावर पिवळसरपणा हे फॅटी लिव्हरचं लक्षण असू शकतं. वास्तविक जेव्हा यकृत योग्यरित्या कार्य करत नाही तेव्हा शरीरात बिलिरुबिनची पातळी वाढते, त्यामुळे चेहरा आणि डोळ्यांच्या पांढऱ्या भागात पिवळसरपणा दिसू शकतो. तुम्हालाही अशी लक्षणं जाणवत असतील तर लगेचच तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधा. नंबर तीन, चेहऱ्यावर पुरळ. चेहऱ्यावर लाल रेषा आणि पुरळ दिसणं हे देखील फॅटी लिव्हरचं लक्षण आहे. या खुणा कोवळ्याच्या जाळ्यासारख्या दिसतात. वास्तविक फॅटी लिव्हरमुळे शरीरातील झिंक सारखा काही पोषक घटकांच्या शोषणावर परिणाम होतो, ज्यामुळे चेहऱ्याच्या त्वचेवर लाल डाग किंवा पुरळ दिसतात. अशी लक्षणं दिसल्यास ताबडतोब तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, स्वतःची तपासणी करा, काही टेस्टही करा. नंबर चार, कोरडी आणि खाज सुटलेली त्वचा.
fatty लिव्हरच्या बाबतीत त्वचा कोरडी आणि खाजही येऊ शकते. तर जेव्हा यकृत नीट काम करत नाही तेव्हा शरीरात पित्ताची पातळी वाढू लागते, त्यामुळे त्वचा खूप कोरडी होते. याशिवाय त्वचेला खाज सुटू लागते. जर तुम्हालाही अशी लक्षणं दिसत असतील तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा, स्वतःची तपासणीही करायला हवी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.